आज दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार वीस रोजी नूतन ज्ञान मंदिर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, अडावद, तालुका चोपडा येथे कैलासवासी स्वा. सई पंढरीनाथ धडुराम थेपडे यांच्या एकतीसाव्या स्मृती समारोह प्रित्यर्थ इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर कमलताई अशोकजी काबरा यांनी भूषविले. याप्रसंगी त्यांच्या समवेत संस्थेचे उपाध्यक्ष अँड प्रसादजी काबरा, संस्थेचे विश्वस्त मिलिंदजी अशोकजी काबरा, विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी चौधरी, उपमुख्याध्यापक बी के साळुंखे, शिक्षक प्रतिनिधी बी पी महाजन, सेवाज्येष्ठ शिक्षक व्ही एल राठी, सायंकाळ दैनिक एकताचे मुख्य संपादक महेश गायकवाड विराजमान होते. कार्यक्रमाची सुरुवात कैलासवासी स्वा. सई पंढरीनाथ धडुरामजी थेपडे व विद्येची अधिष्ठात्री सरस्वती माता यांची प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी चौधरी यांनी विद्यालयाची शैक्षणिक वाटचाल, विद्यार्थ्यांची गुणवत्ता व शिक्षकांच्या परिश्रमांची माहिती देत गुणवंत विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. तसेच विद्यार्थ्यांनी या यशात समाधानी न राहता अधिक परिश्रम करून उज्ज्वल भवितव्य घडवावे असे सांगून आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष व उपस्थित सर्व मान्यवरांचे विद्यालयाच्या वतीने स्वागत सत्कार करण्यात आले व मान्यवरांच्या शुभहस्ते सर्व यशवंत व गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर कमलताई अशोकजी काबरा यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांनी यश म्हणजे केवळ गुण नव्हे, तर सातत्य, शिस्त आणि मूल्याधिष्ठित जीवनशैली यांचा संगम आहे. आजचे विद्यार्थी उद्याचे देशाचे आधारस्तंभ असून त्यांनी ज्ञानाबरोबरच चारित्र्य, सामाजिक बांधिलकी आणि संवेदनशीलता जपली पाहिजे, असे त्यांनी प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम एम पाटील सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विद्यालयाचे उपमुख्याध्यापक बी के साळुंखे यांनी केले. कार्यक्रमाचे छायाचित्रण एम पी तायडे, एस के मगरे यांनी केले. तसेच कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले.